नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? दरवेळेला आम्ही सुरुवातीला म्हणतो मी आनंदात आहे, मजेत आहे. आज मात्र तसं म्हणू शकत नाही, कारण दोन गोष्टी जर का सोडल्या, एक रिषभ पंतनी एवढी जखम झालेली असताना फलंदाजीला येऊन जी जिद्द दाखवली आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेन स्टोक्सनी केलेली बॉलिंग, मिळवलेल्या पाच विकेट, या दोन गोष्टी बघायला मला अत्यंत मजा आलेली आहे. पण बाकी जर का दिवस म्हणला तर तो भारतीय संघासाठी तेवढा सकारात्मक ठरलेला नाही आहे, म्हणून मी थोडासा नाराज आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. एक लक्षात घ्या, कालच्या पॉडकास्टचं मी हेडिंग दिलं होतं की रिषभ पंतला क्रिकेटनी शिक्षा दिली, ज्याच्यावरती काही जणांनी अगदी स्ट्रॉंग ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, म्हणून मी थोडंसं समजून सांगायचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, तुमच्या एवढ्याच रिषभ पंतच्या खेळाचा मी सुद्धा चाहता आहे. फक्त याच्यामध्ये मुद्दा एवढा सांगायचा होता, समजा दोन फिल्डर्स अगदी बाउंड्री लाईनवरती लावलेले आहेत आणि तरी रिषभ पंत हा पुढे सरसावून सिक्सर मारायला जातोय, ही आक्रमकता दाखवायला माझी काही हरकत नाही. तसं करताना तो आऊट झाला तरी मला त्रास होणार नाही. परंतु जेव्हा रिव्हर्स स्वीप, पेडल स्वीप सारखे शॉट मारायचा प्रयत्न जाऊ करून रिषभ पंत आऊट होतो, जेव्हा त्याला टॉप क्लास बॅटिंग जमत असते. एक लक्षात घ्या, हा तोच रिषभ पंत आहे ज्याला तो उपकप्तान पद दिलं गेलं. जो हा तोच रिषभ पंत आहे ज्यांनी पहिल्या टेस्ट मॅचमध्ये अगदी व्यवस्थित बॅटिंग करून दोन्ही इनिंगमध्ये सेंचुरी करायचा पराक्रम केला. त्याच रिषभ पंतला सदतीस धावांवरती तीनदा चुकल्यानंतर चौथ्यांदा रिव्हर्स स्वीप, पेडल स्वीप मारायची गरज आहे का? आणि ते जर का केलं तर दरवेळेला तुम्ही क्रिकेटला गृहीत धरू शकत नाही. आणि क्रिकेटनी त्याला शिक्षा दिली, त्याच्या टोवरती बॉल लागला, त्याला जेवढ्या वेदना झाल्या प्रत्यक्षात तेवढ्याच वेदना एक क्रिकेटप्रेमी म्हणून मला सुद्धा झाल्या. म्हणून मी म्हणलं की क्रिकेटनी त्याला शिक्षा दिली का, हा माझा मुद्दा होता. परंतु आज जेव्हा खेळाला सुरुवात झाली तेव्हा जडेजाची विकेट पटकन गेली आणि त्याच्यानंतर वॉशिंग्टन सुंदर आणि शार्दूल ठाकूरनी मस्त झकास बॅटिंग केली. दोघांनाही दुसरा नवीन बॉल खेळताना विशेष त्रास झाला नाही. अर्थात दुसऱ्या नवीन बॉलवरती जोफ्रा आर्चर हा खूप वेळा कमनशिबी ठरला. सुपर्ब स्विंग बॉलिंग त्यांनी केली पण त्याचं लक नव्हतं. परंतु दुसऱ्या बाजूनी बेन स्टोक्सचं किती कौतुक करावं, कारण हा बेन स्टोक्स हा जोफ्रा आर्चर एवढा स्किलफुल नाही आहे, त्याच्याकडे तेवढा स्पीड नाही आहे, परंतु हा अत्यंत डोक्याने बॉलिंग करतो, योजना आखतो आणि त्याचा पाठपुरावा करतो. आज त्यांनी बॉलिंग करताना तेच करून दाखवलं. परंतु शार्दूल ठाकूरचं सुद्धा थोडंसं मी कौतुक करेन, कारण दरवेळेला हा जो अष्टपैलू खेळाडू आहे हा बॅटिंगच्या बाबतीत किती डिपेंडेबल आहे हे त्यांनी दाखवून दिलं.
शांत पद्धतीने पद्धतशीर बॅट्समन करतो तशी बॅटिंग त्यांनी केली, परंतु तो आऊट झाल्यानंतर जे दृश्य होतं ते आज ओल्ड ट्रॅफर्डवर बघण्यासारखं होतं. आम्ही सुद्धा प्रेस बॉक्समधनं अगदी डोकावून बघत होतो की प्रेक्षक उभं राहून टाळ्या वाजवत आहेत आणि शार्दूल ठाकूर सुद्धा आत गेला नाही, तो थांबला, कारण जिन्यावरनं लंगडत लंगडत रिषभ पंत बॅटिंगला आलेला दिसला. त्याच्या अगोदरची परिस्थिती तुम्हाला सांगतो. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि मीडियानी मीडियाला कुठलीही बातमी दिली नाही. सकाळी खेळ चालू झाल्यानंतर एक तासानंतर एक ट्विटरवरची बातमी दिली की रिषभ पंतच्या पायाला दुखापत झालेली आहे, त्यामुळे तो विकेट किपिंग करणार नाही, जुरेल विकेट किपिंग करेल आणि ईशान किसनला संघात सामील करून घेतलेलं आहे आणि संघाची गरज असली तर रिषभ पंत बॅटिंग करेल. हे वाचल्यानंतर अक्षरशः असं वाटलं की अरे काय बोलतायत, रिषभ पंतला बॅटिंग करणं कसं शक्य आहे आणि तो का धोका पत्करून बॅटिंगला येईल. परंतु शार्दूल ठाकूरची विकेट गेल्यानंतर रिषभ पंतला बॅटिंगला येताना बघून थक्क व्हायला झालं, उठून त्याला सॅल्यूट करा असा वाटला, कारण ही जिद्द काय म्हणावं, कारण पायाला एवढी दुखापत झालेली असताना परत तिथं चेंडू लागला तर काय वाटोळं होईल हे माहिती असताना संघाची गरज ओळखून तो बॅटिंगला आला. त्यांनी नुसती जिद्द बोलण्याची दाखवली नाही, ते मैदानावरती उभं राहून ते करून दाखवलं. सतरा रन त्यांनी स्वतःच्या ह्याच्यात ॲड केल्या, त्यांनी अर्धशतक पूर्ण केलं आणि त्याचबरोबर शेवटपर्यंत तो उभं राहायचा जो त्यांनी प्रयत्न केला त्याला खरोखर दाद दिलीच पाहिजे. त्यामुळे रिषभ पंतच्या क्षमतेबाबत, त्याच्या जिद्दीबाबत कोणाला शंका नाही, तशी मलाही शंका नाहीये. फक्त असा रिषभ पंत जेव्हा आतताई फटका मारून विकेट गमावतो तेव्हा मात्र माझ्यातल्या क्रिकेटप्रेमीला नक्कीच त्रास होतो. जाऊ दे, महत्त्वाची गोष्ट ही आहे की भारतीय संघाने त्यामुळे साडेतीनशे धावांचा टप्पा ओलांडला हे लक्षात घेतलं पाहिजे. ओल्ड ट्रॅफर्डचं विकेट दिसतं तेवढं खुखार नव्हतं, त्रासदायक नव्हतं, त्यामुळे भारतीय संघाने कष्टाने उभारलेल्या साडेतीनशे धावा या भरपूर नव्हत्या आणि क्रेडिट द्यायला लागेल जोफ्रा आर्चरच्या सातत्यपूर्ण बॉलिंगला आणि त्याच्यापेक्षा बेन स्टोक्सच्या योजनाबद्ध बॉलिंगला, कारण या बेन स्टोक्सनी एक ना दोन पाच विकेट काढल्या. योजनाबद्ध पद्धतीने साई सुदर्शनला जसं त्यांनी बाउन्सरवर आउट काढलं तसंच वॉशिंग्टन सुंदरला आउट काढलं आणि हे करत असताना योजनेचा पाठपुरावा करणारी बॉलिंग त्यांनी केली. अपेक्षा होती की भारतीय बॅट्समनला जर का स्विंग बॉलिंगचा त्रास झाला तसंच आपले फास्ट बॉलर्स हे समोरच्या बॅट्समनला त्रास देतील.
तसं अजिबात काही झालं नाही. बुमराचा वेग कमी होता, अंशुल कंबोजला त्या मानाने नवीन बॉल दिला आणि एक संधी दिली, पण तो बिचारा थोडासा भेदरलेला होता कारण त्याचं कसोटी पदार्पण होतं आणि इवन सिराजच्या बॉलिंगमध्ये सुद्धा तेवढा दम नव्हता. मी तर म्हणेन आज आ कर आणि गुलाबजाम तोंडात भरवला जाईल अशी बॉलिंग भारतीय बॉल्सनी केली. कदाचित ही टीका सुद्धा तुम्हाला अतिरेकी वाटेल, परंतु मैदानावरती बघत असताना मला या गोष्टी खरोखर जाणवत होत्या. आजचा कालच्या जमान्यामध्ये क्रिकेटमध्ये बॅट्समनला तुम्ही पायावरती बॉलिंग केली तर तो धावांचं जेवण जेवतो हो, हे आपल्याला बघायला मिळालेलं आहे आणि आज तशी बॉलिंग बरीच केली. दुसरी गोष्ट म्हणजे आज स्टंप टू स्टंप बॉलिंग केली नाही, हात मोकळे करून देण्याची संधी डकेट आणि ब्रेन झॅक क्रॉलीला मिळाली, त्याचा त्यांनी फायदा उचलला. एकदा सिराजच्या बॉलिंगवरती पायचीत होता होता झॅक क्रॉली वाचला, तो अपवाद वगळला तर या दोन बॅट्समननी टकाटक बॅटिंग केली, सकारात्मक बॅटिंग केली. फटके मारताना जमिनीलगतचे असू देत, हवेतले असू देत, दोघंही घाबरले नाहीत आणि दडपणाचं जे चक्र होतं ते त्यांनी भारतीय संघाकडे वळवलं. एकशे सहासष्ट धावांची भागीदारी जेव्हा सलामीला होते ती सुद्धा षटकामागे पाच धावांची सरासरी राखून तेव्हा चित्र बदललेलं दिसतं. इंग्लंडनी सामन्यात पकड मिळवण्याच्या दृष्टीने दमदार पाऊल उचललेलं दिसलं. डकेटला डकेटनी शतकापासनं सहा धावा असताना विकेट गमावली, तर क्रॉलीला चौऱ्याऐंशी धावांवरती जडेजाने आऊट केलं. के एल राहुलनी त्याचा छान झेल पकडला. डकेटच्या विकेटमध्ये एवढं सुख मिळालं की डकेटची पहिली विकेट ही अंशुल कंबोजला मिळाली, परंतु शंभर बॉल्समध्ये डकेटनी ज्या चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव धावा केल्या, टॉप क्लास बॅटिंग त्यांनी केली आणि म्हणूनच आ इंग्लंडला दुसऱ्या दिवशीच्या अखेरीला दोनशे पंचवीस धावा उभारता आलेल्या आहेत. अजून एकशे तीस धावांच्याच आसपास आघाडी जी भारतीय संघाच्या हाती आहे, परंतु आठ विकेट अजून जायचे आहेत. बॉल थोडासा जुना झालेला आहे. आणि अजून एक कमाल वाटली म्हणजे भारतीय संघाने बऱ्याचशा वेळेला बॅटिंग ही ढगाळ हवामानात केली. इंग्लंड बॅटिंगला आलं आणि आकाश उघडलं, लख्ख सूर्यप्रकाश होता, त्याचा फायदा त्यांनी घेतला. हे नशिबाचे फासे फिरताना मला आज ग्राउंडवरती दिसले. म्हणून परत सांगतो, रिषभ पंत बॅटिंगला येणं ही कमाल गोष्ट आज बघायला मिळाली. कारण जसं तोंडाला बॉल लागल्यानंतर अनिल कुंबळे बॅटिंगला आला आलेला होता वेस्ट इंडिजमध्ये, त्याची मला आठवण झाली. आणि त्याचबरोबर बेन स्टोक्सनी काढलेल्या पाच विकेट या दुसऱ्या दिवशीच्या खेळाचं वैशिष्ट्य होतं. पण भारतीय बॉलर्सनी केलेली खराब बॉलिंग ही सुद्धा मनाला लागणारी होती. या चुकांमध्ये तिसऱ्या दिवशी सुधारणा करायलाच लागेल, नाहीतर इंग्लंड संघ पहिल्या डावामध्ये दणकट आघाडी घेण्याकडे वाटचाल करेल असा माझा अंदाज आहे. तुम्हाला आज रिषभ पंत बॅटिंगला आला त्याच्याबद्दल काय वाटलं हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर मी बॉलर्सवरती आपल्या जी टीका केली त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसरा दिवस हा क्रुशल असणार आहे, कारण भारतीय संघाने खेळ चालू झाल्यानंतर सुरुवातीला जर का काही विकेट मिळवल्या नाही तर अडचणींमध्ये वाढ होत जाणार आहे. Bye bye.